नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल बासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर ताईनो, आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी येत आहे दुर्वा गणपती व्रत. ते कसे करावे हे आज आपण आपल्या या व्हिडिओमार्फत बघणार आहोत. तर श्रावण महिना सुरुवात श्रावण महिन्याची सुरुवात झाली की एक एक उपवासाची, एक एक व्रताची सुरुवात होते. तर दुर्वा गणपती व्रत कसे करावे आणि आपल्या गणपती बाप्पाचे शुभ आशीर्वाद आपल्याला कसा मिळावा आणि त्यांची व्रतकथा काय आहे हे आज आपण आपल्या व्हिडिओमार्फत बघणार आहोत. श्रावणात करावायचे पुण्यफलदायी दुर्वा गणपती व्रत आणि अमृतासमान दुर्वाचे महत्त्व जाणून घ्यावे. श्रावण मास सुरू झाला आहे. आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्रावणातील विनायक चतुर्थी चातुर्मासातील श्रावण व्रत वैकल्य वैकल्यांची रस रेलचेल असलेला महिना श्रावणात प्रत्येक महिना आहे. श्रावणातील प्रत्येक सणाचे महत्त्व अनन्यसाधारण असून निसर्गाशी असलेली सांगड विशेष आहे. श्रावणातील व्रते आणि आचरणाची परंपरा खास आहे. तो लक्षात घेऊन व्रताचरणास केल्यास व्रते साजरे करण्याचा परमानंद प्राप्त होऊ शकतो असे म्हटले जाते. श्रावण विनायक चतुर्थीच्या दिवशी केला जाणाऱ्या दुर्वा गणपतीचे व्रत व्रताचरणाची योग्य पद्धत, पूजाविधी, महत्त्व, मान्यता आणि व्रतकथा आपण जाणून घेऊया. श्रावण महिना सुरू झाला की हळूहळू गणपती बाप्पाच्या आगमनाचे वेध लागतात. मराठी वर्षातील प्रत्येक महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थीचे व्रत करणाऱ्या प्राचीन प्राचीन परंपरा आहे. श्रावणातील विनायक चतुर्थी विशेष मानली जाते. श्रावणातील विनायक चतुर्थीला दुर्वा गणपती व्रत केले जाते. दुर्वा गणपती व्रतासाठी श्रावणातील शुद्ध पक्षाची चतुर्थी माध्यान्ह व्यापिनी म्हणजे माध्यान्ह व्यापिनी असणे आवश्यक आहे. हे व्रत दोन, तीन अथवा पाच वर्षे केले जाते. श्रावणातील शुक्ल चतुर्थीला व्रतारंभ करून पुढील सहा महिने प्रत्येक शुक्ल चतुर्थीला अशीच पूजा करून घ्यावी. माघ शुक्ल चतुर्थीला व्रताचे उद्यापन केले तरी चालते. या व्रताच्या उद्यापनाच्या वेळी पिठाचे पिठा पिठाचे तुपात तळलेले अकरा मोदक लागतात. या अठरा अठरा मोदकाला मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवून त्यातील सहा मोदक गणपती बाप्पासमोर ठेवून उरलेल्या मोदकांपैकी सहा मोदक इतरांना द्यावेत. उरलेले सहा मोदक व्रतवैकल्याने स्वतः खावे. सर्व मनोरथ पूर्तीसाठी व्रत करतात. विशेष म्हणजे या व्रतामध्ये सहा दुर्वाप्रमाणेच गणपतीला सहा नमस्कार आणि सहा प्रदक्षिणा घाल घालणे आवश्यक आहे. दुर्वा गणपती व्रताचरण आणि पूजाविधी. व्रत करताना सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हावे. सर्व तो भद्र मंडल रेखा म्हणजे रांगोळी टाकावी. नंतर त्यावर पाट ठेवावं. पाटावर कलश ठेवून पाटावर लाल कपडा अंथरावा व त्यावर कलश ठेवून त्यावरील पूर्ण पात्रात दुर्वा पसरवून त्या दुर्वावर गणेशाची ग त्या लाल कपड्यावरती दुर्वा पसरवून त्या दुर्वावर गणेशाची मूर्ती स्थापना करावी. लाल वस्त्र वाहून षोडशोपचार पूजा करावी. त्यावेळी गणपती गणेश चतुर्थीला वाहतात तसे मिळतील तेवढ्या विविध पत्री फुले अर् असल्यास उत्तम, मात्र आघाडा शमी या शमीपत्र आवर्जून अर्पण करावे. धूप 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 दीप नैवेद्य अर्पण करून दा आरती करावी. आरतीनंतर गणशेखर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन व्रत संपूर्णतयातु त्वत्प्रसाद दिवानन अशी प्रार्थना करावी. पूजेमध्ये दुर्वांना विशेष महत्त्व आहे, म्हणून इतर पत्रीप्रमाणे दुर्वा अर्पण कराव्यात. एरवी गणपतीची नावे घेत सहा दुर्वा व्हाव्या. मात्र ही चतुर्थी रवी सॉरी आठ ऑगस्ट रोजी आली आहे, तर एकवीस दुर्वा व्हाव्यात. व्रतकर्त्याने एकभुक्त राहावे. पूजेसाठी नित्य पूजेसाठी मूर्ती देखील चालू शकते. श्रावणात दुर्वा भरपूर उगवतात, तसेच इतर सर्व पत्री फुले सहज मिळू शकतात. व्रत फारसे अवघड नाही. गणपती बाप्पाला दुर्वा अत्यंत प्रिय. गणपती बाप्पाचे पूजन करताना एकवीस दुर्वाच्या एकवीस जुड्या किंवा त्यांचा हार गणपतीला अर्पण केला तर ते अतिउत्तम. गणपतीला दुर्वा व्हाव्यात. तीन ते तीन पाच सात नऊ अशी दुर्वांची जुडी व्हावी. अशा प्रकारे दुर्वा अर्पण केल्यास गणपती बाप्पा अत्यंत प्रसन्न होतात व मनापासून आपण केलेली प्रार्थना विघ्नहर्ता गणपती बाप्पांच्या चरणी पोहोचते आणि आपली इच्छा पूर्ण होते. एक दुर्वा जर आपल्याला जास्त दुर्वा नाही मिळाली तर आपण एक दुर्वा गणपती बाप्पाला अर्पण केली तरी गा त्या पूर्ण उपवासाचं पूर्ण व्रताचं पुण्य आपल्याला लाभते. दुर्वा एक औषधी वनस्पती आहे. संस्कृतीमध्ये दुर्वांना अमृता, अनंता, गौरी, महोदशी, शतपर्वा, भार्गवी या नावाने ओळखले जाते. असे म्हणतात की समुद्र मंथनातून प्रकट झालेली जेव्हा अमृत कलश निघाला तेव्हा त्या मिळवण्यासाठी देवा आणि दानवापैकी ओढाताण झाली. त्या ओढाताणीपैकी जे थेंब पृथ्वीवर सांडले त्यातून दुर्वा नामक वनस्पती उत्पन्न झाली. म्हणजेच ही वनस्पती अमृता समान आहे. दुर्वाचे त्रिदल महत्त्व आहे. गणपती बाप्पाला मोदक प्रिय असतात. आपण नैवेद्याने करताना जसे तुळशीचे पान ठेवतो तसेच मोदक अर्पण करताना दुर्वा ठेवली जाते. तसेच बाप्पांच्या पूजेतही दुर्वांचा हार वाहिला जातो. हार उपलब्ध नसेल तर एकवीस दुर्वांची जुडी वाहिली जाते. ती देखील उपलब्ध नसेल तर दुर्वाचे त्रिदल वाहिले जाते. दुर्वा अर्पण करताना अनन्य भावाने हात जोडून मंत्र म्हणावा. श्री गणेशाय नमः, दुर्वा कुराणी नमः समर्पयामी. अशा प्रकारे श्रद्धापूर्वक बाप्पाची प्रार्थना केली तर गणपती बाप्पाचं आपल्याला आशीर्वाद नक्की लाभतील.
ओम गंग गणपतये नम, ओम गंग गणपतये नम असा दिवसभर जप करावा. आणि एकवीस दुर्वा आपल्याला मिळाले तर एकवीस दुर्वांचा हार जर आपण गणपती बाप्पाला अर्पण जर केलो तर एकवीस दुर्वांसोबत एकवीस गणपती अथर्वशीर्षाची आवर्तने जरूर घ्यावी आणि मनोभावे गणपती बाप्पाला प्रार्थना करावी. लाल फूल वाहावा व गुळाच गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.